नगरपरिषद कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मंत्रालयावर लाँग मार्च, अन्यथा सहा ऑगस्टपासून कामबंद आंदोलन. धनंजय पळसुले. महाराष्ट्रातील महानगरपालिका, नगरपरिषद व नगरपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी नगरपरिषद कर्मचारी समन्वय समितीच्या वतीनं सहा ऑगस्टपासून कामबंद आंदोलन करण्याचं जाहीर केलं असून सात ऑगस्टला बेलापूर ते मंत्रालय असा लाँग मार्च काढणार असल्याचं समितीचे पुणे विभागाचे अध्यक्ष प्राचार्य ए बी पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं.
नगरपरिषद कर्मचारी समन्वय समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे धरणे आंदोलन केलं होतं. त्यावेळी दिलेली आश्वासनांची अंमलबजावणी करण्यात आली नाही, त्यामुळे आम्हाला आंदोलन करावं लागत आहे, असं प्राचार्य पाटील यांनी सांगितलं. कंत्राटी कामगार, विलीन झालेल्या ग्रामपंचायत कर्मचारी यांना कायम सेवेत सामावून घ्या. सन दोन हजार ते दोन हजार पाच पर्यंत मस्टरवर असलेल्या पंच्याहत्तर रोजंदार कर्मचाऱ्यांना कायम करा. मयत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन लागू करा. संवर्ग कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी यांना अ आणि ब वर्गात पदोन्नती द्या. मोफत घरकुले द्या. अनुकंपाची पदे त्वरित भरावीत. या नगरपरिषद कर्मचाऱ्यांच्या मागण्या प्रलंबित असून या त्वरित मान्य कराव्यात, अन्यथा सहा ऑगस्टपासून कामबंद आंदोलन करण्याचा इशारा यावेळी समन्वय समितीचे कार्याध्यक्ष धनंजय पळसुले यांनी दिला. पत्रकार बैठकीस हरिमाळी, शंकर असगर, गणेश शिंदे, राहुल आवळे, किरण लाखे, दर्यापा परीट उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.